नाणेघाटाच्या मार्गाने जो व्यापार चालायचा त्या व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी जीवदानप्रमाणे ह्याही किल्ल्याचा उपयोग केला जायचा. हो, या कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि यासाठीची रेलिंग लावलेली. किती छोटासा रस्ता बघा वरती जाण्यासाठी. 7 टाक्यांचा हा मोठा समूह आहे. एकाच ठिकाणी हे 7 टाके आपल्याला पाहायला भेटतात. तर आपल्याला चावंड किल्ल्यावरनं पाठीमागं आपल्या माणिकडोह धरण आहे, तसंच हडसर किल्ला आपल्याला पाहायला भेटतो. ह्या साईडला पाहायला गेलं तर हनुमंतगड आहे, निमगिरी किल्ला आहे. भरपूर असे किल्ले आपल्याला ह्या ठिकाणावरून आपल्याला पाहायला भेटतात. या ठिकाणी आपल्याला तटबंदी पाहायला भेटते आणि हा एक रस्ता आहे मधनं शिड्यांचा. या ठिकाणी आपल्याला जायचे आता. वाजले 12:30. पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे आम्ही झालेलो आहे उशिरा. किल्ल्याच्या पायथ्याला यायला आम्हाला वाजले 12:30 आणि आत्ता आम्ही करणार आहे किल्ले चढायला सुरुवात. पुन्हा एकदा पाठीमागे तुमच्या माझ्या पाहू शकता किल्ले चावंड. तर काय आहे ना मंडळी, आज आमचा आहे ना दुसरा किल्ला जायचा, म्हणजे कुठल्या किल्ल्याचं नाव आता मला एक्झॅक्ट आठवत नाही. किल्ल्याचं नाव आहे ते काय होतं शिवम किल्ल्याचं नाव आपलं?
हे कर्नाळा.
कर्नाळा. कर्नाळा किल्ला पाहायला आम्हाला जायचं होतं, पण काही कारणास्तव तो आज बंद आहे. त्यामुळं आज आम्ही आलेलो आहे किल्ले चावंड फिरायला. तसाच ठरून नाही, अचानक हां
ते बी ठरवून नाही आलो, आधी शिवनेरीला जाणार होतो, ते कॅन्सल केलं आणि चावंडला आलो.
अचानक भयानक आमचा प्लॅन झालेला आहे आणि भर उन्हातान्हात आम्ही आलेलो आहे किल्ले चावंड फिरायला. आणि बरीच लोकं पण येणार होती, पण त्यांनी टांग दिली. पण असो, नवीन आता किल्ला आता आम्ही सर करणार आहोत. बाकी पुण्यापासून अवघ्या 110 किलोमीटरवरती आणि जुन्नरपासून फक्त 15 किलोमीटरवरती तुम्हाला पाहायला भेटतो चावंड किल्ला. चावंड किल्ल्याची थोडी माहिती लिहिलेली आहे, तुम्ही थांबून पाहू शकता. इथं पण थोडीशी माहिती लिहिलेली आहे. आणि इथंच आपल्याला सुरुवात झालेली आहे पायऱ्या आहेत त्या किल्ल्यावरती जाण्यासाठी वरपर्यंत, तिथपर्यंत. आणि या ठिकाणी किल्ल्याचा थोडासा नकाशा पण दिलेला आहे आणि माहिती आहे, पाहून घ्या तुम्ही.
त्या दिवशी पाहिलं ना आम्ही हडसर जीवदान.
निमगिरी हनुमंतगड.
आणि आपल्या पाठीमागं जे धरण आहे ते माणिकडोह धरण आहे. उन्हाळा सुरू झाल्यामुळे आता पाणी कमी आहे, पण पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या धरणामध्ये पाणी आपल्याला पाहायला भेटतं. किल्ल्याच्या पायथ्यालगत हे आहे चावंड हे गाव, छोटीशी वस्ती, समोरच माणिकडोह धरण आणि हा निसर्गरम्य वातावरण. तर मंडळी, हा आहे शुभम, हा आपल्यासोबत ट्रेकला आहे ना 6-6 महिन्यांनी एकदाच येतो. तर आज त्याला कसं वाटतंय?
आज एकदम छान वाटतंय. खालीहून दिसायला थोडा लहान दिसत होता किल्ला, पण वर आल्यावर कळतंय तेवढा लहान तो नाहीये. एवढंच.
हे सगळ्या शिड्या बांधण्यात आलेलं आहे. पुढे गेल्यावरती रेलिंगसुद्धा करण्यात आलेलं आहे या किल्ल्याला सेफ्टीसाठी. छत्रपतींच्या काळामध्ये नाणेघाटाच्या मार्गाने जो व्यापार चालायचा त्या व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी जीवदानप्रमाणे ह्याही किल्ल्याचा उपयोग केला जायचा. वर चढताना त्रास होऊ नये म्हणून रेलिंग पण लावलेली आहे, ज्याचा आधार तुम्हाला घेता येईल, म्हणजे चढण्यासाठी ना आपल्याला थोडं सोयीस्कर ही गोष्ट करण्यात आलेली आहे. आणि हा पूर्ण अशा पायऱ्याच आपल्याला लागतात चढताना वरती. एक पॅच चढून आलेला शिड्यांचा, जे आता बनवण्यात आलेलं आहे. आपण इथून पुढे आम्हाला कातळात कोरलेल्या पायऱ्या लागलेल्या आहेत सगळ्या. इथं आम्ही क्षणभर विश्रांती घेतलेली आहे.
बाहेर छोटे छोटे आता रेलिंग बसवलेली,
छोट्या पायऱ्यात पाणी वगैरे आम्ही इथं पिलेलो आहे.
पहिले रेलिंग नव्हती. अरे आताच पायऱ्या कोरले.
आता पायऱ्या कोरल्यात, रेलिंग अगोदर बसली होती.
यांनी <laughs> पायऱ्याने आत्ता कोरल्यात, रेलिंग इथं पहिल्यापासूनच आहे.
करून आम्ही खालीच चाललेलो आहे.
थकून आल्यामुळे इथं उलटं बोलणं झालेलं आहे आमच्या भाऊचं.
करून आम्ही खालीच चाललेलो आहे.
अरे पायऱ्या आधीच कोरलेल्या होत्या, आता ते रेलिंग बसवण्यात आले त्याला. पहिले नव्हते रेलिंग, त्यावेळेस खूप अवघड पॅच होते सगळे चढण्यासाठी, भीती वाटायची इथून लोकांना वरती जायला. पण आता सोपं झाले, येऊ शकतं कोणी पण.
आजचं वातावरण पण चांगलं आहे,
वातावरण पण चांगले, ऊन जास्त नाही.
इकडं 1% पण ऊन लागत नाहीये.
आम्ही आता लेटेस्ट गोडागडला गेलो होतो, तिकडे खाली एवढं ऊन आहे ना, बापरे लय बेकार.
आजचं वातावरण तसं मस्त आहे.
आज आज
उन्हाळ्यात जुन्नर तालुक्यात ट्रेक करणं चांगलं आहे,
चांगले, ठीक आहे, एवढं ऊन नाहीये.
ऊन लागत नाही.
असे अनुभव आहेत आमचे.
आवडता तालुका आहे आमचा
ऊन
आणि सर्वात ढू माणूस आहे आमच्यातला शुभम.
जुन्नर. कसला डुब आलो की राव इथपर्यंत.
आवडता तालुका आहे माझा पण आणि
जुन्नर आवडता.
आवडता तालुका आहे.
दोघांना जुन्नर तालुका खूप आवडतो.
जवळपास सासरवाडी इथली होणार आहे.
प्रत्येकाची कारणं वेगळी आहेत.
हा, सासूरवाडी इथली भेटली तर आनंदच आहे.
काहींची सासरवाडी इथली आहे, काहींची अपेक्षित आहे.
बघा कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि यासाठीची रेलिंग लावलेली. किती छोटासा रस्ता बघा वरती जाण्यासाठी.
हा बरोबर आहे रे बाप्या.
हा चल चल बरोबर आहे.
नवीन माणसाला वाटायला पुढे.
किल्ल्यावर येताना पहिल्यांदा आपल्याला लागलेल्या, म्हणजे आपण ज्या पायऱ्यांनी आलो त्या आपण बनवलेल्या पायऱ्या, म्हणजे मानवनिर्मित पायऱ्या, त्याच्यानंतर कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि पुढं आल्यानंतर एकदम पाहू शकता पाठीमागं दगडी पायरी आहे. डोळ्यांना सुखद अनुभव देणारी एक गोष्ट आहे. मग आजचा आमचा चावंड किल्ला करणं म्हणजे काय म्हणतात त्याला, जो उद्देश होता तो सार्थकी लागला.
देश
इथे येऊन आमचा फायदा झाला.
आम्ही जाणार होतो कर्नाळ्याला. कर्नाळा किल्ला बंद असल्यामुळं आम्हाला इकडे यायचं भाग्य लागलं आणि त्याचं एक काय म्हणतात एक योग की जे आज हेच किल्ला येणार होतो तोच झाला.
योग असतो तो.
त्याच्यात शिवनेरी पण ठरला होता, पण नंतर परत त्याच्यावरती आलो आम्ही.
आणि खरंच
शेवटी ते एकदम बेस्ट भारी वाटतंय किल्ल्यावरती येऊन.
ते
हा काही कोणाचं जाऊ
किल्ल्यातनं वर आल्यानंतर आपल्याला कातळात कोरलेला पाहायला लागतात. इथनं आपण किल्ल्यावरती जाऊ शकतो. आणि ह्या साईडला
दाखव आहे
तटबंदी आहे किल्ल्याची.
दाखव आहे सांगतो ना, बिल्डिंग मागे याच्या
आणि इथनं पुढं कुठले किल्ले आहेत त्याचं नियोजन मित्रांतर्फे लावलं जाते.
तर ते जर ते वायर जर लक्षात आलं ना, बिल्डिंग मागे यायच्या
पुढला ट्रेक कुठला करायचा यासाठी प्रयत्न.
महत्वाची चर्चा आहे.
पुढचा किल्ला आम्ही ढाकोबाची चर्चा चालू आहे, बघूया.
ढाकोबा डाकगड
चला आता पुढं बोल चल.
मुख्य दरवाजातून आपण उजव्या हाताला जर वरती आलो तर हे लगेच सुरुवातीला ही छोटीशी तोफ आहे, ते आपल्याला पाहायला भेटते. तसंच आपण असं उजव्या हाताने इकडे गेलं तर सदर आहे आणि पुष्करणी म्हणून एक हे जागा आहे. आता ते मला पण नाही सांगता यायचं पुष्करणी म्हणजे काय.
अरे विहीर नसते का आपण जी हम्पीला पाहिली होती.
पाणी घे रे.
आमच्या पाठीमागे जे दिसते तुम्हाला वाड्याचे अवशेष तुम्हाला पाहायला भेटतात. पाठीमागे सदर आहे. याच ठिकाणी त्या काळी जे काही कारभार चालला जायचा किल्ल्याचा तो ह्याच ठिकाणी चालला जायचा. म्हणजे त्या काळात ह्या किल्ल्यावरती मोठ्या प्रमाणात राबता असू शकतो, हे आपल्याला या गोष्टीवरून आपल्याला समजतं.
दिसतो बघ हिरो
किल्ल्यावरती एक तलाव आहे, म्हणजे आपलं पाण्याचं टाक आहे. यामध्ये वेगवेगळे पाण्याचे शेड दिसत आहे आपल्याला.
इथं लांबडे आहे, इथं बघ.
तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात का नाही मला माहीत नाही, त्याच्याच डिस्कशन चाललेलं आहे.
थांब, मला आहे ना गॉगल काढून बघू. ए कलरफुल आहे राव हे
तुझ्या गॉगलला साफ कर.
म्हणजे वाटतं इथं म्हणजे सात रंगाचं पाणी आहे असं
पाणी आहे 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 100% आहे.
व्हिडिओमध्ये जाणवतं का नाही, पण प्रत्यक्ष डोळ्यांना इथं जाणवते तसं.
तो आवाज घुमतोय टाकेत.
ह्या ठिकाणी सुद्धा पाण्याची टाकी आहेत आणि ह्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. अजूनही म्हणजे किल्ल्यावरती पाण्याची कमतरता आपल्याला पाहायला नाही भेटत, मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा साठा आहे.
फक्त हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, याची दक्षता घ्या. नाहीतर समोर जो किल्ला आपल्याला दिसतोय तोच आहे किल्ले हडसर. तर आपल्याला चावंड किल्ल्यावरनं पाठीमागं आपल्या माणिकडोह धरण आहे, तसंच हडसर किल्ला आपल्याला पाहायला भेटतो. ह्या साईडला पाहायला गेलं तर हनुमंतगड आहे, निमगिरी किल्ला आहे. भरपूर असे किल्ले आपल्याला ह्या ठिकाणावरून आपल्याला पाहायला भेटतात. जर तुम्ही कधी आलाच ह्या साईडला तर तुम्ही रेंज ट्रेकसुद्धा करू शकता. जीवदान म्हणा, चावंड म्हणा, निमगिरी, हनुमंतगड, हडसर आणि शिवनेरी असा मोठा तुमचा रेंज ट्रेकसुद्धा होऊ शकतो. जर तुमची करायची इच्छा असेल तर तुम्ही हा रेंज ट्रेकसुद्धा करू शकता. मेन्शन पण कर मला ही गोष्ट, किल्ल्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची टाकी आहेत आणि त्या टाक्यांमध्ये पाणी सुद्धा आहे. फक्त ते पाणी आपल्याला पिण्यायोग्य नाही, पण इतर कामासाठी तुम्ही ह्या पाण्याचा उपयोग करू शकता.
होय,
मोठ्या प्रमाणामध्ये टाकी आहेत आणि त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. तर आपल्या पाठीमागे जे तुम्ही पाहताय ती पुष्करणी आहे.
काढू का?
हरिश्चंद्रगड म्हणा किंवा रतनगड म्हणा, त्या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला पुष्करणी पाहायला भेटते.
काय तू दिसतच नाही, तू ये म्हणून.
तशाच प्रकारे आपल्याला चावंड किल्ल्यावरती ही पुष्करणी पाहायला भेटते. तसेच त्याच्यासोबत आपल्याला एक जी एक तोप आहे ती आपल्याला पाहायला भेटते या ठिकाणी.
शिवमंदिर असावं,
कदाचित हे शिवमंदिरही आणि इथं मोठ्या प्रमाणे औषध आहे, शिवलिंग आहे आणि काही मूर्त्यांचे अवशेष आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात.
शिवलिंग आहे अवशेष आणि निजामशाही याच्यानंतरच बांधकाम आहे.
चला पुढे चला चले.
थोडं
निजामशाहीच्या आधीचं बांधकाम आहे माझ्या अंदाजाने.
यादवकालीन असणार आहे.
हा, कारण एवढी आपली औषध दिसत मंदिरांचे म्हणल्यावर. ठीक आहे, देवा.
तर आपण येऊन पोहोचलेलो आहे सप्तमातृका या ठिकाणी, म्हणजेच 7 टाक्यांचा हा मोठा समूह आहे. एकाच ठिकाणी हे 7 टाके आपल्याला पाहायला भेटतात आणि या पाण्याच्या टाक्यांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या कलरच्या शेडचं पाणी आपल्याला पाहायला भेटतं. काही ठिकाणी हिरवं आहे तर काही ठिकाणी पिवळसर आहे आणि आणखीनही बरेचसे शेडचं या पाणी ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. गणपतीची सुरेख अशी मूर्ती तर कोरण्यात आलेली आहे आणि मस्त असं हे सप्तमातृका आपल्याला चावंड किल्ल्यावरती पाहायला भेटतं. अतिशय सुंदर असं हे दृश्य आहे.
मला म्हणलं होतं, मला पण घेऊन जा तुमच्याबरोबर.
समोरच आपल्याला हे माणिकडोह धरणाचं विहंगम दृश्य आपल्याला पाहायला भेटतंय. या ठिकाणी शेती सुद्धा करण्यात आलेली आहे. मस्त हा चावंड किल्ल्यावरनं जे आपल्याला दृश्य पाहायला भेटते ते खरंच खूप छान आहे. आणि यादवकालीन टाके, लेणी समूह मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला गोष्टी पाहायला भेटते ते.
हे जे आपल्याला पाहताय आपण तुम्ही, ह्या यादवकालीन लेणी आहेत. हे आहे पौराणिक शौचालय.
मध्ये काय आउटलेट कुठं काढले? डायरेक्ट खाली.
तर ह्या किल्ल्यावरती आपल्याला पौराणिक शौचालय माहीत, त्या काळामध्ये शौचालय कशा कुठल्या प्रकारचं होतं ते आपल्याला ह्या किल्ल्यावरती पाहायला भेटतं.
मी आता ट्राय केलं.
मोस्ट ऑफ the किल्ल्यावरती हे नाही आपल्याला पाहायला भेटत, पण ह्या चावंड किल्ला आहे तो ऑलमोस्ट सगळा पाहून झालेला आहे.
तुझं काहीतरी डोकं लावलं तसं असेल.
फक्त जे चावंडा देवीचं मंदिर आहे ते पाहण्यासाठी आम्ही किल्ल्याचा जो टॉप व्ह्यू आहे त्या ठिकाणी चाललेलो आहे. आणि किल्ला हा पूर्णपणे बघून झालेला आहे. अतिशय उत्तम असा किल्ला आम्ही आज पाहिलेला आहे. तुम्ही या किल्ल्याला अवश्य भेट द्या, खूप पाहण्यासारखं या किल्ल्यावरती तुम्हाला भेटेल.
किल्ल्यांची खोदकाम केली पाहिजे. हा ना, कंटिन्यू.
प्रकारे चावंडा देवीचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. सर्वात शेवटी आपल्याला हा पॉईंट भेटतो, देवीचं मंदिर आहे वरती टॉपला. आणि बाकीच्या आम्ही गोष्टी सगळ्या पाहून झालेल्या आहे. खूप चांगला असा किल्ला आहे चावंड किल्ला. तुम्ही पण या किल्ल्याला आवश्यक भेट द्या.
चांगला एक आजचा दिवस असा चांगला म्हणजे संपन्न झाला.
कारणी लागला आजचा दिवस, आमचा दिवस संपन्न झाला, कारणी लागला. आमचा जो डिसिजन होता इथं येण्याचा हा वेस्ट नाही गेला. खूप अतिशय चांगला हा किल्ला आहे, पाहण्यायोग्य योग्य किल्ला आहे. तर आज आमचा चावंड किल्ल्याचा जो काही प्रवास होता तो पूर्ण झालेला आहे. किल्ला जरी आकाराने छोटा वाटत असेल तरी पण किल्ला खूप मोठा आहे वरती आणि खूप पाहण्यासारख्या गोष्टी आहेत किल्ल्यावरती. आणि आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.